नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुळशीला पाणी अर्पण करताना आपण असा कोणता मंत्र आहे की जो म्हटल्यानंतर दररोज नित्यनियमाने म्हटल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये गरिबी राहत नाही, तर हा मंत्र कोणता आहे, तसंच तुळशीला दिवा कधी आणि कसा लावावा या संदर्भात सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, सायंकाळ आणि कातरवेळ या दोघांमध्ये फरक असतो. दिवसाला एकूण 8 प्रहर असतात आणि या दिवसाला 4 आणि रात्रीचे 4 असे प्रहर एकूण 8 प्रहर असतात. आता यामध्ये दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो, जो 4 ते 7 या टायमिंगमध्ये असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो, म्हणजे संध्यामध्ये सूर्यास्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ जी असते तिला कातरवेळ असं म्हणतात, जी संध्याकाळी 6:45 ते संध्याकाळी 7:30 असते. आता दिनमानानुसार ती बदलत जाते, कधी संध्याकाळ सूर्यास्त लवकर होतो तर कधी उशिरा होतो. आता बरेच लोक आपल्याला सांगतात की 7:37 दिवा लावावा, कारण कामाख्या देवी जी आहे त्या देवीचा दिवा हा 7:37 लावतात. परंतु पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी काय व्हायचं, गावची ग्रामदेवता ही गावची मुख्य अधिपती होती आणि गावामध्ये वरसकी पद्धत असायची. यामध्ये गावातील प्रत्येक घराला दिवस मोजून दिले जायचे. ज्यांची वरसकी असेल तो सूर्य अस्त झाल्यावर ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊन वरसकी दिवा लावत असायचा. दिवा लावल्यानंतर घंटानाद होत असे आणि घंटानाद ऐकताच सर्वजण आपापल्या घरामध्ये देवाला आणि तुळशीला दिवाबत्ती लावत असत. त्यावेळी ग्रामदेवतेला मोठा मानपान होता आणि ग्रामदेवतेची दिवाबत्ती लावल्यानंतर गावामध्ये प्रत्येक घराची दिवाबत्ती लागत असे. यामागचे कारण असं होतं की ग्रामदेवता दिवाबत्ती लावल्यानंतर राखणदारासोबत फेरफटका मारायची व ज्या घरामध्ये दिवाबत्ती लावली जाते तेथे ती वास करत असे. म्हणून कातर वेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावरती बसून येते व अनेक रूप धारण करून जिथे दिवा लावणी होते त्या घरामध्ये ती प्रवेश करत असते. म्हणून आपण घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो आणि कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचं की लक्ष्मी आपल्या आजूबाजूला अदृश्य रूपामध्ये वावरत आहे.
मैत्रिणींनो, तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकांच्या सखी आहेत आणि त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात, म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो आणि याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे दिवा लावण्याला. तर मैत्रिणींनो, संध्याकाळी 6:30 नंतर केव्हाही तुम्ही तुमच्या तुळशीजवळ तुळशी वृंदावनामध्ये दिवा लावू शकता. दिवा लावल्या कशा प्रकारे दिवा लावायचा आहे बघा. सर्वप्रथम तुम्हाला जो तुम्ही दिवा लावणार आहात तो तुपाचा दिवा लावायचा आहे आणि दिवा लावत असताना सर्वप्रथम अक्षदा म्हणजेच तांदूळ आपल्या घरामध्ये जे असतात त्या अक्षदाचं अष्टदल कमल बनवायचं आणि त्या कमळावरती आपल्याला ही तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता घरातील प्रत्येक सुवासिनीने दिवा लावावा आणि घराचं मुख्य दार उघडं ठेवायचं आणि हातामध्ये हळदी कुंकू घेऊन ते आपल्या उंबरठ्याला हळदी कुंकू लावायचं, स्वतःच्या कपाळाला लावायचं आणि क्षणभर तिथे थांबायचं. कारण लक्ष्मीला घरात येण्यासाठी आपण आमंत्रण द्यायचं आणि उंबरठ्यावर हळदी कुंकू व्हायचं. तर देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना सर्वप्रथम नमस्कार करायचा. आता नमस्कार केल्याच्या नंतर काय करायचं बघा. आपण सकाळी सर्वप्रथम सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर असं 48 मिनिटांच्या काळाला संधिकाल असं म्हणतात. तर संधिकाल हा वाईट शक्तीच्या आगमनाचा काळ असल्यानं त्यांच्यापासून रक्षण होण्यासाठी या काळामध्ये देवाजवळ आपण दिवा लावतो. तसंच अंगणातील तुळशी वृंदावनात किंवा घरात कुंडीत लावलेल्या तुळशीजवळ तिळाच्या तेलाचा सुद्धा तुम्ही दिवा लावू शकता. मैत्रिणींनो, स्नान करण्यापूर्वी सूर्योदयाच्या पूर्वी स्नान करून सूर्योदयापूर्वीच्या संधिकालामध्ये दिवा लावणं शक्य न झाल्यास स्नान न करता लावला तरी चालेल, तसंही शक्य न झाल्यास तर सूर्योदयानंतर लावावा. सूर्यास्तानंतरच्या संधिकालातही दिवा लावला जातो. खरं तर देवाजवळ दिवा 24 तास तेवत असायला हवा. मैत्रिणींनो, देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार केल्यानं घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचं संरक्षण कवच निर्माण होतं आणि त्यामुळे घरातील व्यक्तींचं वाईट शक्तीपासून रक्षण होतं. तसंच देवतेच्या या कृपा कवचामुळे घराचे अन्य संकटांपासून सुद्धा रक्षण होण्यास मदत होते. मैत्रिणींनो, दिवे का लावावेत हे प्रथम आपण लक्षात घ्यायला हवं. हे लक्षात आलं की मग आपल्याला आपोआपच दिवे कधी लावावेत हे लक्षात येईल. दिवं लावणं म्हणजे अग्नीस आव्हान करणं. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश आणि ऊर्जा दोन्हीही कमी होतात. त्यामुळे काय होतं तर जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत. असे जीव वातावरणात लगेच पसरतात आणि असे जीव हे अतिसूक्ष्म असल्याने शरीरावरील जी रंध्रे असतात त्याद्वारे मोठ्या प्रमाणात आपल्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतात आणि आपलं स्वास्थ्य बिघडू शकतं. आणि स्त्रियांच्या शरीरामधील रंध्रे ही पुरुषांच्या शरीरावरील रंध्रापेक्षा मोठी असतात.
त्यामुळे काय होतं, स्त्रियांच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात हे जीव प्रवेश करू शकतात आणि पुरुषांच्या तुलनेने स्त्रियांच्या जटिल शरीर रचनेनुसार स्त्रियांना याचा जास्त धोका असतो. त्यामुळे 7च्या आत घरी असावं असं आपल्याला सांगण्यात येतं बघा. मैत्रिणींनो, सूर्योदयाच्या अगोदर आपल्याला सूर्यास्ताच्या अगोदर आपल्याला दिवा लावून घेणं खूप महत्त्वाचं असतं. तर मैत्रिणींनो, आपण तुळशीजवळ दिवा लावल्यानं तिन्ही सांजेला काय होतं तर देवतांच्या सात्विक लहरींचं संरक्षण कवच आपल्या बाजूला निर्माण होतं आणि त्यावेळी वातावरणातील वाईट शक्तीचा त्रास होऊ नये म्हणून आपण घरी थांबणं खूप महत्त्वाचं असतं. मैत्रिणींनो, आता आपण पाहणार आहोत की तुळशी मातेला आपण जेव्हा जल अर्पण करतो सकाळी तेव्हा कोणते 3 शब्द आहेत जे तुम्हाला बोलायचे आहेत किंवा कोणता मंत्र म्हणायचा आहे या संदर्भात माहिती जाणून घेऊयात. तर तो मंत्र असा आहे, शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. या मंत्राचा सोपा आणि सरळ अर्थ म्हणजे शुभ आणि कल्याण करणाऱ्या, आरोग्य आणि धनसंपदा देणाऱ्या, शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या आणि शत्रूवर विजय प्राप्त करून देणाऱ्या दिव्याच्या ज्योतीला आम्ही नमस्कार करतो. असं म्हणून आपण नमस्कार करून तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर तुळशीला दिवासुद्धा लावायचा आहे तुळशी मातेजवळ आणि आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती आपण बोलायची आहे तुळशीजवळ. तर अशा प्रकारे जर तुम्ही तुळशी मातेचे दररोज नित्यनियमाने घरातील सुवासिनीने पूजा केली असता तर आपल्या घरामध्ये कधीही गरिबी राहत नाही, सतत माता लक्ष्मीचं वास्तव्य राहतं, तसंच घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी लाभत असते. म्हणून मैत्रिणींनो, न चुकता तुम्ही सकाळी दररोज सूर्य स्नान करण्याच्या नंतर सर्वप्रथम तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि हा एक मंत्र बोलायचा आहे. फक्त एवढंच तुम्हाला करायचं आहे आणि बघा तुमच्या घरामध्ये किती तुम्हाला बदल झालेला दिसून येईल. धन्यवाद. आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.